आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सध्या पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे बघा पितृपक्षामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला प्रत्येकाला करायच्या आहेत. भले तुम्ही मुख्य घरामध्ये तुमच्या किंवा मुख्य गावी नसाल, कुठेतरी व्यवसायानिमित्त नोकरीनिमित्त बाहेर राहत असाल, शहरी भागामध्ये राहत असाल, तुम्ही वेगळ्या घरामध्ये राहत असाल तरी देखील प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. काही कामं जी आहेत पितृपक्षामध्ये ती प्रत्येकाने करायची आहेत. आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला त्यांच्यासाठी काही गोष्टी या अवश्य करायच्या आहेत. बघा, आपल्याला त्याचबरोबर आपल्या मुलांना पितृदोष होऊ नये यासाठी प्रत्येकाने या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच बघा, या पितृपक्षामध्ये तुम्ही आत्तापर्यंत कावळ्याला ही एक वस्तू खाऊ घातलेली नसेल तर लक्षात घ्या, तुम्ही अवश्य या पितृपक्षामध्ये ही वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे. आता बघा, दही भात तर हा आपण कावळ्याला खाऊ घालतच असतो, पण त्याच शिवाय पितृपक्षामध्ये अजून एक अशी एक महत्त्वाची वस्तू आहे, असा एक पदार्थ आहे, तो आपल्याला कावळ्याला म्हणजेच आपल्या पितरांचं स्मरण करून पितरांना तो घास दाखवायचा आहे. अशी कोणती वस्तू आहे जी पितृपक्षामध्ये आपण नक्कीच कावळ्याला खाऊ घालायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला जेव्हा शक्य असेल, ज्या दिवशी शक्य असेल या पितृपक्षामध्ये अजून एक पूर्ण आठवडा आहे, तर जेव्हा तुम्हाला जमणार आहे त्या दिवशी तुम्ही हा पदार्थ कावळ्याला ठेवायचा आहे. घास जो आपण म्हणतो तर तो कावळ्याला खाऊ घालायचा आहे. बघा, पितृपक्ष हा तीन पिढ्यांपर्यंतचा आपल्याला होऊ शकतो. म्हणजेच आपल्या आधीच्या तीन पिढ्यांनी जर काही सेवा चुकवलेल्या असतील पितरांच्या तरी तो पितृदोष आपल्याला होऊ शकतो. आणि बघा, जर आपण पितरांचं काहीच स्मरण करत नाहीये किंवा आपण कुठलाच उपाय किंवा या पितृपक्षामध्ये पितरांचे काहीच सेवा करत नाहीये तर तो पितृदोष आपल्या मुलांना लागतो आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होतात. आता पितृदोष जेव्हा लागतो तेव्हा कोणकोणत्या अडचणी येतात आपल्याला किंवा आपल्या मुलांना? तर बघा, मुलांना नोकरी लागत नाही, त्यांनी कितीही कष्ट केले तरी त्याचं कुठेच फळ त्यांना मिळत नाही, सतत त्यांना अडचणी येतात किंवा आपल्याला स्वतःला सतत कामामध्ये अडचणी येतात, विवाह जुळून येत नाहीत मुलांचे मुलींचे, किंवा बघा सततचे आजारपण असतात, काही ना काहीतरी टेन्शन्स, काही ना काहीतरी मानसिक शारीरिक त्रास मुलांना किंवा आपल्याला होत राहतो. त्याचबरोबर बघा, काहीतरी अशा विचित्र घटना घडू शकतात, घरामध्ये विकोपाची भांडणं, वाद होऊ शकतात, नवरा बायकोंचं जे नातं आहे ते घटस्फोटापर्यंत पोहोचू शकतं.
घरामधली भांडणं न थांबणे, सतत कलह असणे किंवा काहीतरी दररोज विचित्र घटना गोष्टी घडणे, शुभ कार्यांमध्ये सतत अडचणी येणे, काही ना काहीतरी अडचणींनी आपलं जे शुभ कार्य आहे तर ते थांबणे, हे सगळी पितृदोषाची लक्षणं आहेत. त्यामुळे बघा, पितृदोष आपल्याला होऊ नये, त्याचबरोबर आपल्या मुलांना तो पितृदोष लागू नये यासाठी प्रत्येकाने या पितृपक्षामध्ये काही ना काहीतरी सेवा ही करायची आहे. आणि त्यातली महत्त्वाची जी सेवा आहे किंवा पितरांसाठी केला जाणारा उपाय म्हणजे कावळ्याला ही एक वस्तू तुम्ही अवश्य पितृपक्षामध्ये खाऊ घालायची आहे. बघा, कावळ्याला असं वरदान मिळालेलं आहे की जो घास किंवा जो नैवेद्य आपण कावळ्यासाठी ठेवतो आणि तो जर घास किंवा नैवेद्य कावळ्याने खाल्ला तर तो घास पितरांना समर्पित असेल. त्यामुळे बघा, कावळ्याला या मिळालेल्या वरदानामुळे जर आपण कावळ्याला ही वस्तू पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं स्मरण करून खाऊ घातली तर तो घास किंवा नैवेद्य आपल्या पितरांना समर्पित असतो, आपल्या पितरांपर्यंत तो पोहोचतो. त्यामुळे बघा, पितृपक्षामध्ये ही गोष्ट आपल्याला अवश्य करायची आहे. आता कावळ्याला कोणती वस्तू खाऊ घालायची हे तर मी सांगणारच आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक उपाय आहे जो तुम्ही अजूनपर्यंत केलेला नसेल पितृपक्षामध्ये तर तो तुम्ही लगेचच आजपासून करायला सुरुवात करा. तर तो उपाय म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला एक दिवा लावणे. म्हणजे संध्याकाळी साडेसहा नंतर अगदी रात्रीपर्यंत झोपायच्या आधी जरी तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल, पण एक पणती घ्या किंवा कोणताही दिवा घ्या किंवा कणकेचा दिवा बनवा, मातीची पणती घ्या, त्यामध्ये तेल टाका घरामध्ये असलेलं, त्यामध्ये एक वात टाका, सिंगल वात टाकायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. थोडेसे काळे तीळ त्यामध्ये टाका, पितरांचं स्मरण करून हा दिवा तुम्ही रोज संध्याकाळी लावण्याचा प्रयत्न करा. बघा, यामुळे अनेक पितृदोष जे आहेत ते दूर होतात. तर हा एक उपाय आहे, तो देखील सर्वांनी करा. जिथे कुठे राहताय तुम्ही तिथे करा. भाड्याचं घर आहे, स्वतःचं आहे, तुम्ही हा उपाय नक्की. त्याचबरोबर तुम्ही पिंपळाच्या झाडासमोर देखील एक दिवा या पितृपक्षामध्ये एकदा तरी अवश्य लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाला थोडंसं दूध पाणी हे अर्पण करायचं आहे, तिथे एक दिवा लावायचा आहे आणि तिथे देखील थोडासा दही भात तुम्ही पितरांच्या नावाने ठेवायचा आहे.
तर हा पण उपाय तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य शक्य होईल पितृपक्षामध्ये तेव्हा नक्की करा. आता बघूया की कावळ्याला आपल्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, सगळ्यांना हे माहीत आहे की दही भात हा आपण कावळ्याला खाऊ घालतो. त्यावर थोडेसे तीळ टाकायचे आणि दही भात जो आहे तर तो घास आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचा असतो. तर बघा, दही भात जेव्हा तुम्ही खाऊ घालणार आहात तेव्हा काय करा, तर शक्यतो तो दुपारच्या वेळेपर्यंत आपल्याला कावळ्याला ठेवायचा आहे. म्हणजे दुपारी बारा एकपर्यंत तुम्ही ठेवू शकता. काय करायचं, दही भात घ्यायचा, त्यावर थोडे तीळ टाकायचे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर तिथे काही वेळ एक दहा मिनिटं तो घास ठेवायचा. असं म्हटलं जातं, आपले पित्र जे असतात ते आपल्या उंबरठ्याच्या जवळ येतात आणि तिथे ते वाट पाहत असतात की आपलं स्मरण कोण करतंय. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, पितरांचं स्मरण करून आधी उंबरठ्याच्या जवळ एक पाच दहा मिनिटं तो घास ठेवायचा. केळीचं पान घ्या किंवा तुम्ही एखादी प्लेट घ्या, यूज अँड थ्रो प्लेट घेतली तरीही चालेल. आणि अशा प्रकारे पाच दहा मिनिटं पितरांचं स्मरण करून तुम्ही काय करा, तो जो घास आहे तो तिथे ठेवा. त्यानंतर तुम्ही तो घास कावळ्यासाठी टेरेसवर ठेवा किंवा तुमच्या अंगणामध्ये ठेवला तरीही चालेल. तर आपल्याला हे माहीत आहे की दही भात हा आपल्याला खाऊ घालायचा असतो कावळ्याला. आता विशेष करून पितृपक्षामध्ये आपल्याला हा पदार्थ जो खाऊ घालायचा आहे तो आता मी सांगणार आहे. तर बघा, पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे पितरांना तृप्त करणारे पदार्थ जे आहे तर त्यामध्ये बघा आपल्याला प-, बनवायची आहे तांदळाची खीर. या आठवड्यामध्ये पितृपक्ष आता बघा रविवारपर्यंत आहे आणि सोमवारपासून नवरात्र सुरू होणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण आठवडा जो आहे तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे. काही नाही, थोडासा भात शिजवा, दूध उकळून घ्या, त्यामध्ये साखर, थोडी वेलची पावडर टाका आणि त्याचबरोबर थोडंसं तूप टाकून त्यामध्ये शिजवून घेतलेला भात टाका आणि अशी खीर तुम्ही जी आहे तांदळाची ती बनवून घ्या. आणि अशी ही खीर जी आहे ती आपल्याला एखाद्या द्रोणामध्ये वगैरे घ्यायची आहे किंवा तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घ्या आणि त्यावर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. लक्षात घ्या, पितरांसाठीचे जे पदार्थ आहेत त्यामध्ये अवश्य काळे तीळ टाकायचे, कारण असं म्हटलं जातं काळे तीळ जेव्हा आपण एखाद्या पदार्थावर टाकतो तेव्हा त्यामुळे आपल्या पितरांना तो घास समर्पित होतो आणि आपले पितर संतुष्ट होतात. त्यामुळे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर ही जी खीर आहे तांदळाची, थोडा वेळ तुम्हाला दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ ठेवायची आहे, कारण मी आत्ता सांगितलं आपले पित्र उंबरठ्याजवळ उभे असतात आणि आपली वाट पाहत असतात. आणि असा हा जो घास दाखवत असताना तिथे देखील दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितरांसाठी दिवा लावा. एक पाच दहा मिनिटं लावला तरीही चालेल आणि तो घास तिथे ठेवा आणि त्यानंतर तो द्रोण जो आहे तो तुम्हाला टेरेसवर ठेवायचा किंवा अंगणामध्ये ठेवा जिथे कावळे वगैरे येत आहेत. पितरांचं स्मरण करा दक्षिण दिशेला तोंड करून आणि अशी तांदळाची खीर नक्की तुम्ही पितृपक्षामध्ये बनवून कावळ्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जी दुसरी वस्तू आहे ती म्हणजे उडीद डाळीचे वडे. उडीद डाळीचे वडे हे पितृपक्षामध्ये पितरांचं जे ताट आहे, नैवेद्य आहे त्यामध्ये अवश्य बनवली जाते. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला आठवड्याभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा उडीद डाळीचे जे वडे असतात, जे तळून केलेले असतात, ते नक्की तुम्ही करायचे आहेत. आणि असा जो नैवेद्य आहे त्या उडीद डाळीच्या वड्यांचा, तर तो देखील घास तुम्ही कावळ्याला खाऊ घालायचा आहे. अगदी थोडासा तुकडा तुम्ही करून ठेवला तरीही चालेल. त्यामध्ये देखील तुम्ही काय करा, थोडंसं पीठ घ्या आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तो वडा तुम्ही बनवा किंवा बनवून झाल्यानंतर त्यावर थोडे काळे तीळ ठेवायचे आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा जो घास आहे तर तो देखील कावळ्याला खाऊ घालायचा आहे. तर नक्की हे दोन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करा, तांदळाची खीर आणि उडीद डाळीचे जे वडे आहेत, तर हे दोन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करा आणि हा घास आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तांदळाची खीर आणि उडीद डाळीचे वडे करणार आहात तेव्हा या दोन वस्तू तुम्ही कुत्र्याला देखील खाऊ घाला. शक्य असल्यास काळ्या कुत्र्याला हे खा खाऊ घालण्याचा प्रयत्न करा किंवा कोणत्याही कुत्र्याला तुम्ही या दोन वस्तू या पितृपक्षामध्ये खाऊ घाला. यामुळे देखील आपले पित्र जे आहेत तर ते संतुष्ट होतात आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि जे पितृदोष आपल्याला लागलेले आहेत ते देखील दूर होतात आणि इथून पुढच्या पिढीला म्हणजे आपल्या मुलांना जे पितृदोष आहेत तर ते होत नाहीत. त्यामुळे या पितृपक्षामध्ये कावळ्याला आणि त्याचबरोबर कुत्र्याला तांदळाची खीर आणि त्याचबरोबर उडीद डाळीचे वडे हे दोन पदार्थ अवश्य तुम्ही करायचे आहेत आणि याचा घास हा दाखवायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय पितृपक्षामध्ये करता येईल.